स्वामी सेवेबरोबर अनेक प्रश्नांची उत्तरं. स्वामी भक्त हो, आपल्याला बराच वेळेला असा अनुभव येतो की आपण दुसऱ्यांशी चांगले वागूनही लोक आपल्याशी वाईटच वागतात. त्यावेळी मात्र आपल्याला होणाऱ्या परिस्थितीचा फार मनस्ताप होतो आणि आपलं सुद्धा मन विचलित होतं. इतरांशी कसं वागावं, काय करावं यासंबंधी आपण विचार करू लागतो. स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्यांशी कसं वागायचं हे पाहणार आहोत. आपण चांगले तर जग चांगले ही थोरा मोठ्यांची शिकवण आपण अंमलात आणत असतो. परंतु बऱ्याच वेळेला असा अनुभव येतो की आपण कितीही चांगले वागा पण लोक आपल्याशी वाईटच वागतात. असं का बरं? हा प्रश्न आपल्याला पडतो आणि चांगुलपणावरून आपला विश्वास उडायला लागतो. तर स्वामी भक्तो, त्यावर एका साधू महाराजांनी खूप छान उत्तर दिले. एका गावातला एक तरुण अतिशय साधा, भोळा आणि प्रेमळ होता. कोणी कसंही वागो पण त्याने आपला चांगुलपणा कधीच सोडला नव्हता. परंतु एक वेळ अशी येते जेव्हा संयमाचा बांध फुटतो आणि आपल्याला स्वतःच्या चांगुलपणाचाही राग येऊ लागतो. मन व्यवहारी होते, स्वार्थी होते, परंतु हा बदलही आपल्याला सहन होत नाही, कारण चांगलं वागणं हा आपला स्थायी भाव असतो. त्या तरुणाच्या बाबतीतही असंच झालं. तो इतरांशी खूप चांगला वागायचा, सगळ्यांना मदत करायचा, सहकार्य करायचा, पण त्याच्या बाबतीत मात्र वाईटच घडायचं. त्याला समोरून प्रतिक्रिया वाईट मिळायच्या, त्याच्याशी कुणी चांगलं वागायचं नाही. त्याचाही चांगुलपणावरून विश्वास उडायला लागला. मग त्यानं ठरवलं आपणही वाईट वागावं, पण त्याचा मूळचा स्वभाव हा तसा नव्हता. त्यामुळं तो अस्वस्थ झाला. त्याला काय करावं काही सुचेना. त्याला स्वतःच्याच कृत्याचा राग येऊ लागला. त्यावेळी त्या तरुणानं गावातल्या एका साधू महाराजांकडे जाऊन शंकेचं समाधान विचारलं. तेव्हा साधू महाराजांनी त्याला आपल्या सदऱ्याच्या खिशातून एक अंगठी दिली आणि म्हणाले, पुढचा आठवडाभर ही अंगठी तू तुझ्याजवळ ठेव आणि त्याची किंमत किती मिळू शकेल याचा शोध घे. फक्त काही केल्या ही अंगठी विकू नकोस. त्या तरुणाचा प्रश्न होता वेगळा आणि साधू महाराजांनी उत्तर दिलं वेगळं. प्रश्न आणि उत्तर यांचा परस्पर काहीही संबंध नसताना साधू महाराजांनी दिलेले हे काम पाहून तो तरुण निराश झाला. परंतु साधू महाराजांनी सांगितलेलं काम म्हणून त्यानं ते दिलेलं काम पूर्ण करायचं ठरवलं. त्यानंतर तो एक आठवड्यानंतर एका व्यापाऱ्याजवळ गेला. त्या व्यापाऱ्याला ती अंगठी दाखवली आणि त्या तरुणाने त्या व्यापाऱ्याला त्या अंगठीची किंमत विचारली. त्या व्यापाऱ्याने दहा हजाराची बोली लावली आणि तो व्यापारी सांगू लागला, ह्या अंगठीची किंमत दहा हजार रुपये होईल. त्या तरुणाने ठीक आहे, मी परत येईल असं सांगून ती अंगठी घेऊन तो तेथून निघून गेला. त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी तो एका सोनाराकडे गेला. त्यानं ती अंगठी सोनाराला दाखवली.
सोनाराने ती अंगठी नीट तपासली, पाहिली आणि तो म्हणाला, मी या अंगठीचे एक लाख रुपये तुला देतो, पण ही अंगठी मलाच विक. तो तरुण मुलगा गोंधळला. तो विचार करू लागला, काल त्या व्यापाऱ्याने या अंगठीची किंमत दहा हजार रुपये केली आणि आज मात्र हा सोनार एक लाख रुपये देतोय. त्यानं त्या सोनारला सांगितलं, ठीक आहे, मी उद्या तुमच्याकडे येतो, असं म्हणून तो ती अंगठी घेऊन निघून गेला. त्यानंतर परत तिसऱ्या दिवशी तो एका जवाहिराकडे गेला. त्यानं ती अंगठी त्या जवाहिराकडे दिली आणि त्याला त्या अंगठीची किंमत विचारली. त्या जवाहिराने त्या अंगठीला पाहिलं, तपासलं. त्या अंगठीची किंमत ठरवायला त्यानं खूप वेळ लावला, पण त्याने थोड्या वेळानंतर जे काही उत्तर दिलं ते उत्तर ऐकून तो मुलगा चक्रावला. जवाहीर म्हणाला, माझी सगळी संपत्ती मी तुला देऊ केली तरी या अंगठीचे मोल मला फेडता येणार नाही. या अंगठीच्या मोबदल्यात त्या जवाहिराची सगळी संपत्ती. तो आश्चर्यचकित झाला. हे ऐकून तो गोंधळलेला तरुण मुलगा परत साधू महाराजांच्याकडे येतो आणि त्याने घडलेली सगळी हकीकत त्या साधू महाराजांना सांगितली. त्यावर साधू महाराज म्हणाले, बाळा, अंगठीची किंमत ज्याने त्याने आपल्या कुवतीनुसार सांगितली. जो खरा रत्नपारखी होता त्याने ही अंगठी अमूल्य आहे असं सांगितलं. याचाच अर्थ आपले गुण ओळखणारा आणि त्या गुणांची कदर करणारा सुद्धा तेवढाच गुणवान असावा लागतो. जे लोक तुझी किंमत करत नाहीत ते त्यांच्या कुवतीप्रमाणे तुझ्याशी व्यवहार करतात, मात्र जे तुला ओळखतात ते तुझी किंमत, योग्यता समजतात. तूही स्वतः ही अंगठी आहेस हे आधी ओळख आणि तुझी किंमत सामान्य व्यापाऱ्याने ओळखावी अशी अपेक्षा करू नकोस. तू तुझा चांगुलपणा कायम ठेव. कोणीतरी एखादा रत्नपारखी तुझ्या आयुष्यात येईल, तुला नक्की भेटेल एवढं मात्र निश्चित. आणि गोष्ट सदैव लक्षात ठेव, रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठ राखण काही उपयोगाची नसते. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की तुम्ही वाईट. आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. बाळा, माणूस एक अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाहीत आणि नाही आवडला तर त्याचे चांगले गुण पण दिसत नाहीत. नेहमी मन निर्मळ ठेव, प्रामाणिक राहा. कुणी कितीही फसवलं तरी एक गोष्ट लक्षात ठेव, प्रामाणिक माणसाच्या पाठीशी नेहमी सत्य उभं असतं. माझं चुकलं हे शब्द समोरच्याच्या काळजाला स्पर्श करतात, परंतु हे शब्द म्हणण्यासाठी फार सामर्थ्य असावं लागतं. हे सामर्थ्य आपल्या सर्वांमध्ये वृद्धिंगत हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि जी व्यक्ती प्रामाणिक राहते, श्रद्धेनं काम करते, त्या व्यक्तीच्या पाठीशी स्वामी सदैव उभे असतात. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तसेच संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेचे अध्यक्ष तसेच.
आमच्या संघटनेचे सचिव तरुण तरफदार आणि त्यांच्या भाषणाने झंझावात करतो त्यांचा मी स्वतः.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय आमचे मार्गदर्शक सत्कार मूर्ती आमचे नेते आदरणीय उपाध्यक्ष.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. प्रत्येकाने मोठ्या मोठ्या माणसाचे उदाहरणं दिले ते आणि पुढेही देतील, समोरही देतील, परंतु समाजात वावरताना जगताना आपण कसं जगलो पाहिजे, आपण कसं राहिलं पाहिजे याचं उदाहरण कोणीच दिलं नाही. बऱ्याच काही हुतात्म्याचे इथे फोटो लागलेले आहेत, परंतु त्या सर्व हुतात्म्याच्या फोटोमध्ये ज्या व्यक्तीने ही संस्कृती जपून ठेवली, ज्या व्यक्तीने आपला समाज, आपलं बंधुत्व, आपली भावना त्या मुघलांपासून जपून ठेवली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं फोटो नाही, हे दुःखाची बाब आहे. जोपर्यंत आपल्याला छत्रपती समजला नाही, समाज समजणार नाही. आणि यापुढे असं होऊ नये. छत्रपती पण आपल्याला समजायला पाहिजे, आपली संस्कृती ही पण समजायला पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे शिक्षण घेतलं ते मोलाचं योगदान, त्याचं मार्गदर्शन पण आपल्याला तितक्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. तसंच सर्वप्रथम आणि महत्वाचं एक सांगतोय, कार्यक्रम कुठलाही असो, कोणत्याही पद्धतीचा असो, परंतु समभाव, समानता, बंधुभाव हा आपल्यामध्ये असला पाहिजे. माझं सांगायचं तात्पर्य एकच आहे का या गावातील सर्वात मोठा प्रश्न या पोळाचा होता. या पोळाला घरकुल नव्हते, पक्के पट्टे नव्हते, जागा नव्हती, परंतु S B G S S group in इंडियाचे.
आज आमच्या या ठिकाणी गवळी समाजाचे समाज बांधव माझ्याकडे आले. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी चारा डेपो.
बांधले नशीब कपाळी.